श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत रथसप्तमी दोन हजार सव्वीस कधी आहे आणि या दिवसाचे धार्मिक महत्त्व काय आहे. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. दोन हजार सव्वीस साली रथसप्तमी येत आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार. या दिवशी सूर्यदेव आपल्या सात घोड्यांच्या रथावर आरूढ होऊन उत्तरायणचा प्रवास सुरू करतात, म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात. रथसप्तमीला सूर्य जयंती असेही म्हटले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य, तेज, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूर्व दिशेला तोंड करून तांब्यामधून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप केल्यास विशेष लाभ होतो. मित्रांनो, रथसप्तमी हा सूर्यदेवाच्या कृपेचा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी श्रद्धाने केलेली पूजा जीवनात सुख, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येते. श्री स्वामी समर्थ. जर.